नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब मध्ये ज्याचं नाव आहे दीपाली गायकवाड मोरे ही व्हिडिओ आहे दोन हजार बावीसची रक्षाबंधनची हे माझं पुण्यातील फर्स्ट रक्षाबंधन होतं आणि त्यावेळेस मला एवढं काही एडिटिंग जमत नव्हतं वॉइसवर वगैरे सो त्यामुळे ही व्हिडिओ मी परत एकदा एडिट करून तुमच्यासमोर सादर करत आहे आणि आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडेल हॅलो आले मी माझ्या मावशीच्या घरी चला मी तुम्हाला घर दाखवते हे पहा हा माझा आगाव भाऊ हे त्यांचं घर कृष्णाई नावाचं चला आपण आत एंट्री करूया जरा आहे माझ्या युट्यूबच्या जर्नीची ही सुरुवातच होती आणि त्यात असं काही ऐकल्यानंतर खरंच बरं वाटायचं जे काही आता माझा भाऊ बोलतोय लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा थँक्यू आहे त्यांचं घर ताट घेऊन उभी आहे माझी माझी विजूची बायको <laughs> नीलम करते आणि नी तिने राखीसाठी ताटही रेडी केलेला आहे त्यानंतर आम्हाला सर्वांना चहा दिला चहा पिताय <laughs> या सगळ्यांनी चहा प्या परत एकदा चहा पीपी आले मी पण चला वरती इथे काय चाललंय ही माझी मावशी आणि हा आपला छोटासा बेबी हाय कियांश हाय नाही म्हणतो काय काय

भाजी रेडी आहे खीर पण रेडी आहे याच्यात डाळ आहे चपात्या स्वयंपाक स्वयंपाकसुद्धा ऑलमोस्ट रेडी आहे हा आणि ह्याच्यात मावशीने आमच्या सगळ्यांसाठी स्पेशल अशी नारळाची वडी बनवलेली आहे या खायला लाडू रवेचे लाडू रव्याचे चला आधी आपण बाकीचा घर पाहून घेऊया आहे त्यांची सेकंड बाल्कनी हा बेडरूम हे आहे बेडरूम छान अस मस्त तर आपण टेरेस वर जाऊया चला टेरेस वरती खूप छान छान झाडं लावली होती पावसाचं वातावरण हो असल्यामुळे पाहता किती पाणी नुकताच पाऊस झाला होता आणि सगळेच आम्ही आलो होतो टेरेस वरती झाड पाहण्यासाठी छान छान फुलांची झाडं लावलेली आहे एक ब्लू कलरचं फुल आहे किती छान दिसतंय हे कोरफड गवती चहा मस्त हे कस झाड आहे हा शोच आहे ना छान आहे चला आता खाली जाऊया आपण ए पिलू चहा नाश्ता झाला त्यानंतर खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि त्या लगेचच रक्षाबंधनची तयारी खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती निलमनी त्यानंतर मी रक्षाबंधनला विजूला आणि कियाशला बसवलं त्या दोघांनाही एकत्र एक ओवाळायला घेतलं आदल्या दिवशीच बर्फीच्या स्कूलमध्ये एक प्रोजेक्ट होतं की होममेड राखी पाहिजे होती त्यांच्या स्कूलमध्ये मग म्हटलं की सगळ्याच लहान मुलांना जे काही आहेत बर्फीचे भावंड त्यांना सगळ्यांनाच आपण होममेड राखीच बनवून घ्यावी सो पहिल्यांदाच बनवली होती ही छानशी राखी जी आता मी कियांच्या आता फर्स्ट टाइम बांधते त्याचं हे पहिलंच रक्षाबंधन तुम्हाला कशी वाटली राखी छान दिसते ना खरच लहान मुलांच्या हातांवरती अशा राख्या खरच खूप गोड दिसतात त्यानंतर मी विजूला सुद्धा राखी बांधून घेतली झाल्यानंतर लगेचच मी काकांनाही ओळलं त्यांनाही राखी बांधी आणि खरंच खूप बरं वाटलं जेव्हा आपण काहीतरी नवीन सुरुवात करत असतो त्यावेळेस आपल्याला कोणीतरी सपोर्ट करते इथे वातावरण खरंच खूप असं फ्रीली होतं त्यामुळे मला खरच खूप भारी वाटलं किती छान छान ना ए आवडली तुला आवडली की आवडली राखी तुला आवडली गावावरून ताई आणि दादा दोघं सुद्धा आले होते सोहन तन्वी सुद्धा आले होते रक्षाबंधन साठी So, सो त्यांनाही आम्ही इकडेच घेऊन आलो होतो डायरेक्ट कारण मलाही माझ्या भावंडांना वळायचं होतं माझे सगळे भावंड पुण्यातच आहेत सो त्यामुळे त्यांनाही गाडीत घेतलं हडपसरपासून आणि आम्ही इकडेच आलो होतो डायरेक्ट मग दादांनाही मी तिथेच राखी बांधली आमचं रक्षाबंधन झाल्यानंतर लगेचच बर्फी आणि अगस्त्याचंही रक्षाबंधन सुरू झालं हे ताटासमोर रांगोळी आणि किती छान दिसत ना हे सर्व त्यानंतर बर्फी अगस्त दोन वर्षापूर्वी किती छोटेसे दिसत होते आणि अगस्त पूर्ण लक्ष बघा पेड्याकडेच आहे त्याला गोड पदार्थ खूप आवडतात म्हणून

रक्षाबंधन झालं की लगेच ताईंनी माझ्या आऊंनाही ओळून घेतलं म्हणजे त्यांच्या भावाला ओळून घेतलं आणि मस्तपैकी राखी बांधली सगळेजण एकत्र जमल्यावरती खूप सारे एन्जॉयमेंट होते गप्पा होतात खूप छोट्या छोट्या गोष्टींवरून मस्ती आणि असं भारी वातावरण तयार होतं ना घरात खरंच हे सगळं माझ्यासाठी खूप नवीन होतं कारण लग्नानंतरची पहिली रक्षाबंधन मी या सगळ्यांसोबत सेलिब्रेट करत होती इकडे बघा ताई

पाया पड़ा पाया मोठी बहीण वेरी गुड त्यानंतर आम्ही बरेच फोटो काढले हे सर्व फोटो जे आहेत ते बिजून त्याच्या कॅमेऱ्यामध्ये काढले होते त्यावेळेस मला एडिटिंग फारशी जमत नव्हती त्यामुळे थोडेसे फोटो इकडे तिकडे झालेत तुम्ही गोड मानून घेतान कारण आत्ता मला बऱ्यापैकी थोडं थोडं जमतं आहे आणि ते तुम्हाला माहितीच आहे सो किती क्यूट दिसतोय अगस्त्य आणि त्यानंतर मिनिलमनीसुद्धा माझ्या आहोंना ओळलं त्यांचंही रक्षाबंधन झालं माझी मावशी येत येत होती अजून ती आली नव्हती सो त्यांच्यासाठी थांबलो होतो आणि अजून भरपूर रक्षाबंधन बाकी आहे सो आमचा गोंधळ चालूच होता वला तो सीन नया होता है कभी अक्सर ये लोग की खूबसूरती बस वो ऐसा तो लिख दिया ये नंबर है एक शब्द के ज्यादा बोल रहे हैं तुला लय चॉकलेट्स आवडतात ना हां हे सोहम तन्वीचं रक्षाबंधन घरात कार्यक्रम असला की सगळ्यात आधी छोट्यांना मान दिला जातो पण इथे जरा उलट झालं अमितच्या गोंधळामध्ये आम्ही आधी ओळून घेतलं नंतर ह्या छोट्यांचा नंबर लागला सो ह्यांचंही रक्षाबंधन खूप छान झालं आणि त्यानंतर मग आम्ही लगेचच परत फोटोज काढायला सुरुवात केली फोटो आम्ही हे सगळे फोटो काढतच होतो तेवढ्यात माझी मावशी आलेली आहे जी सगळ्यात लास्ट नंबरची आहे सो तिचा जो मुलगा होता कार्तिक त्यालाही मी आता ओवाळून घेते आणि कार्तिकला ओवाळून झाल्यानंतर लगेचच आम्ही जेवणही करून घेतलं मावशीने खूप छान बेत केला होता जेवणाचा आणि खरंच खूप भारी वाटलं इतक्या दिवसांनंतर इतक्या वर्षांनंतर असं हसत खेळत माहेरचं रक्षाबंधन एन्जॉय केलं सासरी तर दरवर्षीच करते यावेळेस माहेरीही झालं आणि अशाच या गोड आठवणी माझ्या कॅमेऱ्यात कैद करत करत मी निघाले पुढच्या प्रवासाला चला आता निघालो आम्ही मावशीच्या घरून

तिथून निघालो आणि त्यानंतर गेलो आम्ही रुपेशच्या घरी तो घरी तर नव्हताच पण हार्दिक होता सो हार्दिक दुर्वाग त्यांनाही अजून राखी बांधायची होती आणि त्यांच्यासोबत भेटल्याशिवाय पुढे कसं जाणार घरी कसं जाणार म्हणून आम्ही तिकडे निघालो इथून पुढे निघताना माझ्या हातातून हा मोबाईल खाली पडला आणि तो बर्फीने उचलला त्यानंतर जेव्हा मी तिथे पोहोचलो तेव्हा पेढे घेण्यासाठी मी खाली दुकानात गेले आणि तोपर्यंत बर्फीनी हा कॅमेरा धरला आणि बाकीची पुढची शूटिंग तिनेच केली आहे पहा तिने कशी बोलते आणि काय शूटिंग केली आहे तिने सगळी दाजी आमच्या आमच्या मामा, अम्षे अम्षे मामा ते आमच्या आमची सगळ्यांचे वरती प्रति मम्मा इतकं चालेल ती बहिणी जाले आमचं आता आम्ही सन्मान कुठं तुम्ही कुठं बी जातात आणि मलाच सोडतात

चंदाकी नाही रे लो एवढं नको म्हणतो एवढ्या अजून आरामात हां तरी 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 हटते आता काही नाही कशी वाटली बर्फीने केलेली शूटिंग छान होती ना मला तर माहिती नव्हतं ती इतकी छान शूटिंग करू शकते आणि किती छान बोलत होते ती सगळं काही असं इंट्रोड्यूस करून देत होते तुम्हाला तुम्हालाही आवडलंच असेल आणि त्यानंतर हार्दिकला ओळालं हार्दिकला ओळून झाल्यानंतर लगेचच मी माझ्या मावशीच्या घरी आले दुर्वांगला ओळण्यासाठी <laughs> <laughs> त्यानंतर मी काकांना सुद्धा ओळलं आणि सगळे इतके खरच आनंदी झाले मी फर्स्ट टाइम गेले होते ना त्याच्यामुळे सगळ्यांनाच आनंद होत होता आणि मलाही त्यानंतर मला दुर्वांगने इथे गिफ्ट म्हणून पाण्याचा एक छोटा जार दिलेला आहे पाहतर खूप छान जार होता तो आणि तो माझ्याकडे अजूनही आहे सो थँक यू फॉर दॅट आणि त्यानंतर आम्ही घरी आलो माझ्या घरी घरी आल्यानंतर संध्याकाळी सोनू आणि रुपेश दोघ जण माझ्या घरी आले आणि मला हे तुम्हाला सांगताना खरंच खूप वाईट वाटतं आहे की आता हा माझा भाऊ सोनू या जगात नाही आहे मागच्या वर्षी एका दुर्घटनेमध्ये त्याचं निधन झालं असा हसता खेळता सोनू वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी खूप साऱ्या आठवणी ठेवून आम्हाला सोडून गेला हे खरंच खूप मोठं दुःख आहे पण त्याच्या या गोड आठवणी कायम स्वरूपात आमच्या स्मरणात राहतील आणि हा होता माझा दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ जो तुमच्यासमोर मी थोडेसे चेंजेस करून एडिट करून तुमच्यासमोर मी सादर केलेला आहे तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंटही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत तोपर्यंत बाय बाय